ऐकूया. मी महामुनी सरांना आमंत्रित करतो.
सर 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 नमस्कार, जय श्रीराम. इथं बसलेले सर्व मोठे बांधव, मी एवढा काही बोलायला मोठा नाही आहे, पण या उत्सवाच्या काळामध्ये जी सणाला गालबोट लागतं आमच्या, ते प्रशासनाच्या माध्यमातून लागतं. शांतता समितीची बैठक या ठिकाणी होती. आम्ही प्रशासनाला कोणत्याच ठिकाणी विरोध करत नाही, पण हे जे देऊळगाव शहरामध्ये अंमली पदार्थ, त्याच्यानंतर अवैधरित्या दारू विकली जाते, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जुगार खेळल्यानंतर काही जे लोक जुगारात हारलेले असते ते त्या ठिकाणी येते मंडळात आणि मंडळाची शांतता त्यांच्या रागातून बाहेर पडली, मंडळात वाद घालते, त्याचा परिणाम सणाला गालबोट लागतं. आमची एवढी इच्छा आहे सगळे मंडळ म्हणून की सणोत्सवाच्या काळात, आता येणाऱ्या काळात सर्व गणेश मंडळ, दुर्गादेवी उत्सव आणि यात्रा आहे बालाजी महाराजांची, गावाची शांतता सुव्यवस्था टिकाव म्हणून आमचे सगळ्या जणांचे प्रयत्न असते. पण जो व्यसन करून आलेला माणूस असतो त्याच्यासमोर आम्ही कोणत्याच प्रकारचं डोकं लावू शकत नाही, त्याला बोलू शकत नाही, कारण की तो त्याच्या नशेत असतो. आणि हे सगळं जे आपल्या आजूबाजूच्या परिसरात घडतं ते एवढ्या मोठ्या प्रमाणात घडतं की आम्ही माझ्या अगोदर सुद्धा खूप सामाजिक संघटनेचे प्रामाणिक लोक यांनी निवेदन दिले, पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. आणि त्याचा फक्त उपयोग इथं जे आता परवा दिवशीचं जे मंडळाजवळ मारामारी झाल्या, त्याच्यानंतर काही लोकांनी सुसाईड केलं, असे जवळपास 25 ते 30 लोक आहेत की त्यांची त्याच्यामुळं त्या व्यसनामुळं त्यांचा जीव गेला. आणि शांतता समिती म्हणून आपण सगळे शांतता प्रिय, शांतता विषय हा घेतो, पण मूळ शांतता भंग होण्याचं कारण तिथं बसलेले लोक नसून तर तिथं बसलेले त्या दारूच्या भट्टीवरती बसून धिंगाणा घालते ते लोक आहेत. याच्यावर कुठेतरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस गणेश मंडळ त्या ठिकाणी टार्गेट होतं, सामाजिक काम करणारा कार्यकर्ता टार्गेट होतो आणि त्या टार्गेट झालेल्या कार्यकर्त्यांवर हे सगळेजण मिळून प्रेशर टाकते. तर माझी हात जोडून विनंती आहे प्रशासन साहेबाला की बा तुम्ही आलेले, तुमचं नाव एवढं मोठे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये या होणाऱ्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या घटनावर विचार करून त्या लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी.
सूरज हनुमंते यांनी मंडळातर्फे जे सुचवलेलं आहे ते पोलीस प्रशासनातर्फे आम्ही ग्वाही देतो की ते आम्ही पुरेपूर त्याचा बंदोबस्त करूया. यानंतर आदरणीय अपर पोलीस अधीक्षक श्री महामुनी सर आपले विचार मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.